नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार, तर मग उद्या आहे पुत्रदा एकादशी, म्हणजेच की नवीन वर्ष चालू झालं आहे आणि मग नवीन वर्षातील ही पहिलीच एकादशी आहे. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये जर सतत दारिद्र्य येत असेल किंवा माता लक्ष्मीची कृपा राहत नसेल किंवा पैशाच्या अडचणी असतील, जी पण काही इच्छा असेल त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, एकादशी असल्यामुळे सकाळीच आपल्याला एक तुळशीपत्र घरी आणायचं आहे आणि मग त्याचा कसा उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दूर होईल आणि मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहील, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख दारिद्र्य हे येणारच नाही असे होणार नाही. त्यामुळे मग जे पण काही संकट किंवा दुःख वगैरे येईल त्याचा वेग तरी आपण कमी करू, त्यासाठीच मग आपल्याला काही सेवा काही उपाय करायचे आहेत. आता काही महिलांना एकादशीचा उपवास असतो किंवा काही महिलांना एकादशीचा उपवास नसतो, त्यामुळे मग हा जो उपाय करणार आहात तर मग हा उपाय कोणतीही महिला करू शकते, जरी त्या महिलांनी एकादशीचा उपवास नाही केला तरी पण. उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवासच करणे आवश्यक आहे असं काही नाही. आपण किती सेवा करतो आणि आपण उपाय करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर मग काय करायचं आहे आपल्याला, सकाळी लवकर उठल्यानंतर सगळ्यात अगोदर घराबाहेर थोडंसं गोमूत्र पाण्यामध्ये टाकून घराबाहेर पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होईल की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते. उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पुसून घ्यायचा आहे आणि मग उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर मग काय करायचं आहे, कुंकवाने आपल्याला शुभ लाभ काढायचा आहे उंबरठ्यावरती. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आपला दरवाजा जो आहे घराचा मेन दरवाजा, तिथे पण आपल्याला शुभ लाभ काढायचा आहे आणि मग मधोमध एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, ज्यामुळे काय होते की कोणतेही शुभ कार्य होण्यास आपल्या घरामध्ये प्रारंभ होतील. आणि मग कोणत्याही शुभ कार्यासाठी मग आपण स्वास्तिक वगैरे काढतो, शुभ लाभ काढतो, शुभ मानले जाते, त्यामुळे मग आपण स्वास्तिक वगैरे काढतो. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, उंबरठ्याची पूजा वगैरे करायची आहे. आणि जिथे तुळशी वृंदावन आहे तिथे तुळशी वृंदावन पण स्वच्छ करायचं आहे आणि मग तिथे पण एक साधी अशी तुम्हाला जशी जमन तशी रांगोळी तुम्ही काढायची आहे. पण कोणतीही रांगोळी काढत असाल तर त्यावेळेस फक्त एवढं लक्षात असू द्यायचं आहे की जी पण रांगोळी काढली आहे तुम्ही पांढरी, ती पूर्ण पांढरी न ठेवता त्यामध्ये थोडेसे रंग भरायचे आहे. रंग भरायला वेळ नसेल तर मग तुम्ही हळदी कुंकू पण त्यामध्ये भरू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे की ज्यावेळेस आपली देवपूजा वगैरे करून झाली असेल, म्हणजे सकाळीच हे पान घरी आणायचं आहे, म्हणजे 12च्या अगोदरच.
म्हणजेच की तुळशी मातेचं हे पान घ्यायचं आहे. आता आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडत नाहीत, त्यावेळेस काय करायचं आहे, मग तुम्ही त्यासाठी हा उपाय करण्यासाठी आदल्या दिवशी तोडलात तरी चालेल. नाही शक्य झालं तर मग आता तुळशी वृंदावन असेल तिथे मग खाली एखादं पान वगैरे पडलेलंच असतं, मग ते पान घेऊन मग आपल्याला उपाय करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, मग ते पान घरी आणायचं आहे. म्हणजे आता आपल्या घरीच पान असतं, मग देवघराच्या तिथे पान घेऊन यायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते पान मग धुवायचं आहे किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल तुम्ही त्यावरती शिंपडू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा मग तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा मग मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. आणि मग त्या अगोदर काय करायचं आहे, देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर मग एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि मग त्यावरती थोडेसे अखंड अक्षदा टाकायचे आहेत. आणि मग त्यासाठी तुम्ही मग पंतीच घेऊ शकता, कारण पंतीमध्ये आपण जो पण दिवा प्रज्वलित करतो उपाय वगैरे सेवा वगैरे करण्यासाठी त्याचा प्रभाव लवकर पडतो, त्यामुळे मग पंतीच घ्यायची आहे. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, 2 फुलं असलेल्या लवंग टाकायचे आहेत आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. आणि मग थोडीशी मग त्यामध्ये हळद टाकायची आहे, कारण हळद माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि मग भगवान विष्णूंना पण प्रिय असते आणि आपला गुरुग्रह बळकट होतो, त्यामुळे मग थोडीशी हळद पण त्यामध्ये टाकायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते जे आपण पान आणलं आहे तुळशी पत्र, तर ते घ्यायचं आहे आणि मग त्यावरती तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग लिहायची आहे. आता तुम्हाला धनप्राप्ती होत नाही किंवा पैशाची अडचण असेल तर धनप्राप्ती लिहायचं आहे, किंवा संतानप्राप्ती होत नसेल तर म्हणजे कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. जी पण काही इच्छा असेल ती लिहायचं आहे आणि मग ते पान भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे, म्हणजेच तिथेच ठेवायचं आहे. आणि मग थोड्या वेळाने काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यावेळेस त्यानंतर मोबाईलवर लावलात तरी चालेल, मंत्र म्हणण्याऐवजी तुम्ही श्रवण केलात तरी चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक छोटंसं लाल वस्त्र घ्यायचं आहे देवपूजेतलं आणि मग त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. आणि मग जी पण काही इच्छा लिहिली आहे तुम्ही त्या पानावरती, ते पान मग तिथे ठेवायचं आहे त्या तांदळावरती म्हणजे वस्त्रावरती. आणि ते जे वस्त्र घेतलं आहे त्याची अशी पोटली बनवल्यासारखी एक पोटली बनवायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते थोडा वेळ पोटली तिथेच ठेवायची आहे देवघरामध्ये. आणि मग नंतर काय करायचं आहे की थोड्या वेळाने तुळशी वृंदावन तुमचं जिथे आहे तिथे जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, तिथे पण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे तुळशी मातेला. आणि तुमची जी पण काही इच्छा असेल, तुम्ही जी ते जे पानावरती इच्छा लिहिला आहात ती इच्छा तुळशी मातेला सांगायची आहे. आणि मग तिथे बसून पण तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा.
आता बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच ठिकाणी म्हणजे जागा कमी असल्यामुळे गॅलरीत वगैरे तुळस असते, त्यामुळे मग बसायला जागा नसेल तर तुम्ही मग उभं राहूनच तुम्ही मंत्र म्हणू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, मग तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायची आहेत. आणि तुम्हाला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा वगैरे नसेल तरी हरकत नाही, मग तुम्ही थोडा वेळ तिथे उभं राहूनच मग मंत्र म्हणू शकता. आणि ती जी पोटली बनवली आहे तर ती पोटली काय करायची आहे की एखादी जाड फांदी बघायची आहे तुळशी मातेची आणि त्या फांदीला मग तुम्ही जी पोटली घेतली आहे ती पोटली तिथे बांधायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही दिवा प्रज्वलित करणार असाल त्यावेळेस तो दिवा मग 1 तास तरी दिवा राहिला पाहिजे, एवढं त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकता. त्यासाठी तुम्ही तुपाचा किंवा मोहरीचा किंवा तिळाचा कोणत्याही तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता, जर तुपाचा तुम्हाला शक्य होत नसेल तर. आणि मग थोडा वेळ तिथे थांबायचं आहे आणि जी पण इच्छा आहे ती मनोभावे माता लक्ष्मीला, म्हणजेच की तुळशी मातेचा उपवास असतो एकादशीच्या दिवशी, त्यामुळे आपण जल वगैरे काही अर्पण करू शकत नाही. आपण जर जल वगैरे अर्पण केलं तुळशी मातेला एकादशीच्या दिवशी तर तुळशी मातेचा उपवास मोडतो, त्यामुळे आजच्या दिवशी मग जल वगैरे अर्पण करत नाही. तर मग ह्या ज्या बाकीच्या सेवा आहेत, उपाय आहेत, तर आपण हे उपाय वगैरे करू शकतो, दिवा लावू शकतो, पूजा वगैरे करू शकतो. तर मग हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला वगैरे करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म वगैरे असेल तर महिलांना हा उपाय करता येणार नाही आणि तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. मग त्यावेळेस काय करायचं आहे, पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय केलात तरी हरकत नाही. म्हणजेच काय होईल की ह्यावेळेस आपल्याला शक्य झालं नसेल तर पुढील एकादशीला पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला ही माहिती मिळाली असेल तर व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.